शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाले का चहा पाणी सर्वांचे? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. कैलास दादा, जय शिवराय, जय शिवराय कैलास दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. 7 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. शुभ सायंकाळ दादा. धन्यवाद कैलास दादा. कैलास दादा, चहा पाणी झालं का कैलास दादा? आता मी ड्युटीवर आहे. हो का दादा? दादा, काय ड्युटी करता दादा?
दादा, काय ड्युटी करता? हुक्का, आता ड्युटीवर आहे हुक्का. दादा, तुमचा चहा पाणी झाला का? हो, माझा झाला आहे. शेतामध्ये शेळ्या चारतो. हो का? अरे वा, मस्तच ड्युटी आहे, कष्टाची ड्युटी आहे. मस्तपैकी व्यायाम वगैरे करावा लागत नाही. आले संध्याकाळी, जेवले की झोपले. मस्त मस्त ड्युटी आहे दादा. वाट सुद्धा बघावी लागणार नाही, बरोबर ना दादा? ओके, धन्यवाद दादा, अभिनंदन. खूप खूप धन्यवाद दादा, माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. दादा, सध्या पाऊस आहे का? दादा, सध्या पाऊस आहे का?